नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधवड अवकाली साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली सहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कल्याण अवकाली तीन क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये.